शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी मार्केट, मलकापूर रोड, बुलढाणा. जिजाऊ ज्ञान मंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
औषध फवारणी केल्यामुळे पीक जळाले. शेतकऱ्याचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू. कीड पडू नये म्हणून फुलगोबीवर औषध फवारणी केल्यानंतर पिकं जळून गेल्याचा दावा करत आपल्याला नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी mehakar तालुक्यातील कासारखेड येथील दादाराव त्र्यंबक वानखेडे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. त्यांची मौजे थार शिवारात गट नंबर दोनशे तीन मध्ये शेतजमीन असून त्यांनी या शेतात फुलगोबीची पेरणी केली होती. फुलगोबीवर कीड लागू नये म्हणून त्यांनी औषध फवारणी केली आणि या फवारणीनंतर शेतातील पूर्ण फुलगोबी जळून गेली असा दावा शेतकरी दादाराव वानखेडे यांनी केला असून आपल्याला नुकसानीचा मोबदला मिळावा या मागणीसाठी त्यांनी दहा जूनपासून बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या परिवारासह आमरण उपोषण सुरू केले आहे. तथापि सहा दिवस उलटूनही कोणत्याही अधिकाऱ्याने उपोषणाची दखल घेतली नाही असा आरोप शेतकरी दादाराव वानखेडे यांनी आज पंधरा जूनला दुपारी केला आहे.
मी माझ्या शेतात एक एकर पाच गुंठे फुलगोबी लावली होती आणि त्या अगोदर मी जवळपास तीन साडेतीन क्विंटल फुलगोबी काढली. फुलगोबी काढल्यानंतर मी मी फवारणी केली तर जवळपास फवारणी केल्यानंतर दोन एक दोन दिवसामध्ये माझा पूर्ण फुलगोबीचा फळ निघा खराब झालेला आहे. मी दहा पहिले सुरुवातीला मी वीस मेला आलो होतो उपोषणासाठी. नंतर त्यांनी मला आचारसंहितेमुळे स्थगिती दिली. त्यानंतर मी दहा जूनला आचार दहा जूनला उपोषणासाठी आलो. आज आज मला सहा दिवस झाले येऊन, तरी माझ्याकडे अजून कोणताही अधिकारी कोणीही आलेला नाही.
तुमची मागणी काय आहे?
माझी माझी मागणी आहे की मला माझी नुकसान भरपाई मिळावी अशी शासनाला नम्र नम्र विनंती आहे.